अग चांदण्या महाली हसली गोड गाली. फक्त मुकडे अग नटून स्वार पालखीत झाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली.
आग नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली. नटून स्वार पालखीत झाली, माझी येडाई गरबा खेळाया निघाली.
अग धुन सारवान झालं या घरात घट घालायचा ठरला. अग धुन सारवान झालं या घरात घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
आणि ह्या आजच्या आखाड पाण्याचं गाणं अंकुशरावाची भक्ती खरी, अंकुशरावाची भक्ती खरी का वरखेड्याची माय बसली पाण्याच्या तळी, गेली होती पाताळाला त्यालाच म्हणत्यात जळी. बांगड्याची माळ त्यानं घातली गळी, एकट्या अंकुशरावानं सारी गोळा केली नळी. एकट्या अंकुशरावानं गोळा केली नळी, सगळ्यांना बी चारली नळी. शब्द एक आहे, अर्थ दोन आहेत. अंकुशरावानं गोळा केली नळी, सगळ्यांना बी वाढली नळी. रसा बी टाकलाय पळी पळी, तवा कुठं आता साजन सोनूचं गाणं जुळी. भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी त्यानं लखाबाई आणली घरी.
भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी त्यानं लखाबाई आणली घरी.
भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. भक्ती अंकुशरावची खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
अंकुशराव हो, अंकुश भाऊ कडून या गाण्यासाठी 1000 रुपये आलेले आहेत. आता कुठं सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. आता कुठं सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
आता सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
आता सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. आता सुरुवात झाली खरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
कारण का? अहो, आताशी गाण्याला सुरुवात झाली. आताशी कुठं गाण्याला सुरुवात झाली.
माझी आता कुठं गाण्याला सुरुवात झाली, पण वहिनी माझी नाही पुढंच आली.
वहिनी माझी नाही पुढंच आली, वहिनी माझी नाही पुढंच आली, वहिनी माझी नाही पुढंच आली.
वहिनी आमची नाही पुढंच आली, वहिनी आमची नाही पुढंच आली.
वहिनी माझी नाही पुढंच आली, वहिनी माझी नाही पुढंच आली, वहिनी माझी नाही पुढंच आली.
आवा आता कुठं गाण्याला सुरुवात झाली, आता कुठं गाण्याला सुरुवात झाली, आता कुठं गाण्याला सुरुवात झाली, माया वहिनी नाही पुढंच आली.
माया वहिनी नाही पुढंच आली, माया वहिनी नाही पुढंच आली, माया वहिनी नाही पुढंच आली.
माया वहिनी नाही पुढंच आली, माया वहिनी नाही पुढंच आली.
माया वहिनी नाही पुढंच आली, माया वहिनी नाही पुढंच आली.
अशी कुठं भाऊजाई आमची बिजीव झाली, अशी कुठं भाऊजाई आमची बिजीव झाली, अव अशी कुठं भाऊजाई आमची बिजीव झाली. आणि आली बाई आली, आली बाई आली.
आली बाई आली ना, आली बाई आली, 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 आली बाई आली ना, आली बाई आली.
त्यांचा जीव लय नवऱ्यावरी न त्यानी लखाबाई आणली घरी.
जीव लय नवऱ्यावरी न त्यानं लखाबाई आणली वरी.
ए भक्ती अंकुशाची खरी न त्यानी लखाबाई आणली घरी.
वर खेळाची आई खरी न त्यानं लखाबाई आणली घरी. वर खेळाची
लखाबाई आणली घरी न त्यानी लखाबाई आणली घरी. माझ्या आधी तर सोनूनं गायलं, माझ्या आधी माझ्या भावानं गायलं, माझ्या आधी तर माझ्या भावानं गायलं, पण राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं
पैसे राहिलं, आधी पाळीचं पैसे राहिलं, आधी पाळीचं पैसे राहिलं.
राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं पैसे राहिलं.
आधी पाळीचं पैसे राहिलं, आधी पाळीचं पैसे राहिलं.
राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं पैसे राहिलं.
आधी पाळीचं पैसे राहिलं, आधी पाळीचं पैसे राहिलं.
अव राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं पैसे राहिलं.
राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं पैसे राहिलं, राणीताईचं पैसे राहिलं.
म्या मगाच म्हणलं राणी ताईचं पैसे राहिलं, पण द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं.
द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं, द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं, द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं.
अहो, द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं.
द्यायला आली द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं, द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं, द्यायला आली सगळ्यांनी पाहिलं.
अशी नावाची जरी मरी लखाबाई आणली त्यानं घरी. अशी नावाची जरी मरी लखाबाई आणली त्यानं घरी.
अशी नावाची जरी मरी लखाबाई आणली त्यानं घरी. अशी नावाची जरी मरी लखाबाई त्यानं घरी.
अजून बी मी आता सांगतोय नीट. अंकुशराव, अजून बी मी आता सांगतोय नीट. कुठं आहे तुमचं धाकट शिट?
कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट?
कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट?
कुठं आहे तुमचं धाकट शिट?
फिरणार आहे, तिकडे बी येणार आहे मी.
शिट.
तिकडे बी येणार आहे मी थोड्या वेळात. पुढच्या अंतरात तुमच्याकडे येणार आहे मी. अजून बी मी तुम्हाला सांगतोय नीट. कुठं आहे तुमचं धाकट शिट?
कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट?
अरे कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट?
कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट? कुठं आहे तुमचं धाकट शिट?
आलं आलं बाय धाकट शिट, आलं आलं बाय धाकट शिट. पायऱ्या चढून यायचं नीट.
पायऱ्या चढून यायचं नीट, पायऱ्या चढून यायचं नीट, पायऱ्या चढून यायचं नीट.
पायऱ्या चढून यायचं नीट.
पायऱ्या चढून यायचं नीट, पायऱ्या चढून यायचं नीट.
घरी झाली या जेजुरी, त्यानं लखाबाई आणली घरी. घरी झाली या जेजुरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
घरी झाली या जेजुरी, त्यानं लखाबाई आणली घरी. घरी झाली या जेजुरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
घरी झाली या जेजुरी ग, त्यानं लखाबाई आणली घरी. घरी झाली या जेजुरी ग, त्यानं लखाबाई आणली घरी.
घरी झाली या जेजुरी न त्यानं लखाबाई आणली घरी. घरी झाली या जेजुरी, त्याने लखाबाई आणली घरी.
गाणं म्हणायला आम्ही थांबू का जाऊ? गाणं म्हणायला आम्ही थांबू का जाऊ? तरी बी पुढं याई नाही लव.
तरी बी पुढं येई नाही लव, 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 तरी बी पुढं येई नाही लव.
गाणं म्हणायला आम्ही थांबू का जाऊ? गाणी म्हणायला आम्ही थांबू का जाऊ? तरी बी पुढं याई नाही लव.
तरी बी पुढं येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव,
तरी बी पुढं याई नाही लव.
तरी बी पुढं येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव, येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव, तरी बी पुढं येई नाही लव.
तरी बी पुढं कुठं आहेत तुम्ही? वा वा वा, ह्यांच्यावर बी आहे ना. मग आताशी कुठं आला या लव?
आताशी कुठं आला या लव? आताशी कुठं आला या लव? आताशी कुठं आला या लव? आताशी कुठं आला या लव?
अहो, आताशी कुठं आला या लहू? आताशी कुठं आला या लहू? पाकिट काढलंय किती मी घेऊ?
पाकिट काढलंय किती मी देऊ? पाकिट काढलंय किती मी देऊ? पाकिट काढलंय किती मी ठेवू? पाकिट काढलंय किती मी ठेवू?
पाकिट काढलंय किती मी घेऊ?
पाकिट काढलंय किती मी देऊ? पाकिट काढलंय किती मी ठेवू? पाकिट काढलंय किती मी ठेवू? पाकिट काढलंय किती मी ठेवू?
आज चढली या तरतरी, आली अंगामध्ये तरतरी आणि लखाबाई आणली घरी.
आली अंगामध्ये तरतरी, आणली लखाबाई घरी. आज चढली या तरतरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
आली या तरतरी ना
त्याने लखाबाई आणली घरी. आज आली या तरतरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
आज आली या तरतरी,
त्यानं लखाबाई आणली घरी.
नाना तर आमचा हितच आहे. बाबा, नाना तर आमचा हितच आहे. झालं, इथल्या इथं जुळणी केली त्याने. नाना तर आमचं हितच आहे. अरे नाना तर आमचं हितच आहे. थांबा, दिसतील, थांबा थांबा थांबा. ते म्हणतात कुठं आहेत, कुठं आहेत, कुठं आहेत?
ती म्हणायला लागली, कुठं आहेत, कुठं आहेत, कुठं आहेत? आव नाना तर आमचं हिताच हाय, नाना तर आमचं हिताच हाय. अंकुशराव, आव नाना तर आमचं हिताच हाय. गाणं पुढं जात नाही स्पीड ब्रेकर सारखं. नाना तर आमचं हितच हाय. आता गाणं कसं जात बघा पुढं. नाना तर आमचं हितच हाय, पण सावकार नगरला गेलं का काही?
सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही? सावकार नगरला गेलं का काही?
काय थंडी ताप. जो कोणी मला हित दक्षिणा देई, त्याचा तर थंडी तापच जाई.
त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई.
त्याचा तर थंडी तापच जाई,
त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई.
नाना, अव त्याचा तर थंडी तापच जाई.
त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई, त्याचा तर थंडी तापच जाई.
आंघोळीला गेले काय? मग त्यांना बसवा पाटावरी, त्यांना बसवा पाटावरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
बसवा पाटावरी न त्याने लखाबाई आणली घरी. त्यांना बसवा पाटावरी न त्याने लखाबाई आणली घरी. त्यांना बसवा पाटावरी न त्यांनी लखाबाई आणली घरी.
बाकी गाणी मी नंतर म्हणेन, टेन्शन घेऊ नका. अंकुशराव, गाणी राहिलेली नंतर मी म्हणेन, टेन्शन घेऊ नका. आता लय मला लागल्यात भुका.
आता लय मला लागल्यात भुका, आता लय मला लागल्यात भुका, आता लय मला लागल्यात भुका, आता लय मला लागल्यात भुका.
नाना, चला उठा की जाऊया वरी, चला उठा की जाऊया वरी, त्यानं लखाबाई आणली घरी.
चला उठा की जाऊया घरी न त्याने लखाबाई आणली घरी. चला उठा की जाऊया वरी न त्याने लखाबाई आणली घरी.
चला उठा की जाऊया वरी न त्यानं लखाबाई आणली घरी.
नाना उठा की जाऊया घरी न त्याने लखाबाई आणली घरी. चला उठा की जाऊया घरी,
त्यांनी लखाबाई आणली घरी. नाना उठा की जाऊ वरी,
त्यांनी लखाबाई आणली घरी. चला उठा की जाऊ वरी.
कारण चालू ठेवा, मी आलोय बारीक, मी दुपारी आलोय आणि येण्याचं कारण म्हणजे आम्ही आज या ठिकाणी आलोय हे गायक म्हणून नाही, तर आमच्या घरचा कार्यक्रम आहे म्हणून आलोय. आमच्या भावाच्या घरचा कार्यक्रम आहे, म्हणजेच आमचा कार्यक्रम आहे म्हणून. मी तर दुपारीच आलोय, जळालाच मी होतो. सोनूभाऊ आहे, त्यामुळे आता इथून पुढची सेवा सोनूभाऊ सादर करेल. मी जेवण करून घेतो, त्याच्यानंतर सोनूभाऊ जेवल. जीव तुमचा राहू द्या ह्या जबीवरी, जीव तुमचा राहू द्या ह्या जबीवरी. अंकुशराव, ध्यान आता द्यायचं ह्या जबीवरी, तुम्ही लखाबाई आणली घरी.
तुम्ही लखाबाई आणली घरी, ध्यान द्यायचं ह्याच्यावरी, तुम्ही लखाबाई आणली घरी.
नाहीतर लागल आमच्यात किरकिरी, नाहीतर होईल आमच्यात किरकिरी न तुम्ही बाई लखाबाई आणली घरी.
होईन किरकिरी न तुम्ही लखाबाई आणली घरी, नाहीतर होईन किरकिरी, तुम्ही लखाबाई आणली घरी. होईन किरकिरी, तुम्ही लखाबाई आणली घरी.
आणि तुम्ही बाई लखाबाई आणली घरी. बाकीची गाणी मी थोडा वेळ.